प्रणाम. काल उद्धव आणि राजच्या ज्या चर्चा चालू होत्या त्याच्याबाबत मी माझं मत तुम्हाला काल सांगितलं की हे अशक्य आहे. ओके. पण त्यावेळेला सुप्रिया सुळेचं एक वक्तव्य, स्टेटमेंट टीव्हीवर दाखवत होते की उद्धव आणि राज हे शेवटी भाऊ आहेत आणि ते जर सोबत आले एकमेकाच्या तर मलाही आनंद होईल, आम्हालाही आनंद होईल. सुप्रिया, वडीलधारा माणूस म्हणून बोलतो आणि मला माहिती नाही की पवारसाहेबांचे माझे संबंध कसे, किती काळ राजाराम रामकृष्ण मोरे, मी वगैरे आम्ही आमच्या उमेदीच्या काळामध्ये कसे त्यांच्या आधाराने आमच्या पत्रकारितेमध्ये मोठे झालो. तर पण माझा एक वडीलधारेपणाचा म्हणून एक सल्ला आहे किंवा एक विचारणा आहे तुला की हे दोघं बंधू, चुलत बंधू एकत्र आले तर तुला आनंद होणार आहे. किंबहुना कदाचित कुणी सांगावं की या दोन बंधूंचं जुळवण्यासाठी तू पुढाकार पण घेऊ शकतेस. एवढी ॲक्टिव्ह आहेस तू आणि एवढे तुझे सगळ्यांशी वैयक्तिक संबंध पण आहेत. तुझ्या शब्दालाही मान आहे. पण माझा तुला प्रश्न असा आहे की जे या दोघा बंधूंबाबत घडावं असं तुला वाटतं आणि त्याच्यामुळे तुला आनंद होईल असं वाटतं, ते तुला काका पुतण्याबाबत का नाही गं वाटत? तू का नाही असं म्हणत की ज्याप्रमाणे राज आणि उद्धव यांचं एकमेकाबरोबर एक अनुकूलता दाखवत आहेत, ते एकमेकाबरोबर येण्याची भाषा करतायत, प्रत्यक्षात येतात का नाही याबाबत मी काल माझं मत, माहिती, मत नाही हो, माहिती सांगितली आहे. पण तरी देखील तू म्हणतेस ना आता की या दोघांनी एकत्र आलं तर मला आनंद होईल, मग तुला आनंद काका आणि पुतण्या म्हणजे शरदरावजी पवार, पवारसाहेब आणि अजितदादा हे एकत्र आले तर नाही होणार का? मग तू तशी का नाही भावना व्यक्त करत? सुप्रिया, ही गोष्ट मला निश्चितपणे माहिती आहे. आता मी जाहीरपणे ती तुला कबूल कर असं पण सांगेन की आत्ता शरद पवार साहेब आणि मोदी शहा यांच्या ज्या अनेक भेटी झाल्या, ज्याची प्रत्येक भेटीची तुला कल्पना आहे, मला पण आहे, अनेकांना आहे, माहिती आहे लोकांना, त्याची चर्चा झालेली आहे, तर बहुतेकांना माहिती आहे म्हणून आपण त्या प्रत्येक भेटीमध्ये पवार साहेबांनी मोदी शहांबरोबर जायला अनुकूलताच दाखवली.
मी साक्षच काढायची झाली तर या 2-3 मोठ्या नेत्यांची सुद्धा काढू शकतो की जे त्याच्यामध्ये इन्व्हॉल्ड होते. एक प्रफुल्ल पटेल आहेत, दुसरे तटकरे आहेत, जयंत पाटील आहेत, अजितदादा. <laughs> हे चौघही ही साक्ष देतील की पवार साहेबांनी फॉर्म्युला मंजूर केला होता आणि तो इतकाच नव्हता, मंत्रिमंडळाच्या पुरता मर्यादित नव्हता, तर पालकमंत्री, खाते वाटप, जिल्ह्या जिल्ह्यातल्या काही एक समस्या आणि त्याच्यावरची सोल्युशन, इथपर्यंत ते सगळं गेलं होतं. आणि ते गेलं होतं कोणाबरोबर? तर मोदी आणि शहांबरोबर गेलं होतं. आणि पवार साहेबांनी शब्दही दिला होता की होय, आम्ही येतो तुमच्याबरोबर. तुला त्या 80 तासाच्या अजितदादा आणि फडणवीसांच्या तात्पुरत्या सरकारचं रहस्यही पूर्ण तुला माहिती आहे. त्याही वेळेला ॲक्च्युली अजितदादांनीही त्याचा गौप्यस्फोट केला की मी पवारसाहेबांच्या सांगण्यावरून गेलो होतो. या सगळ्या याच्यामध्ये फारशी वाच्यता चर्चा न झालेली जर गोष्ट कुठली असेल तर सुप्रिया, ती तू काय रोल प्ले केलास त्याच्यामध्ये याची फारशी चर्चा मला महाराष्ट्रात नाही झालेली दिसली. का नाही? का तुझ्याबद्दलचं एक लहान मुलगी आहे, पण तू लहान मुलगी असलीस तरी पवार साहेबांच्यावर तुझा खूपच हक्क आहे मुलगी म्हणून आणि बरंचसं तुझं ते ऐकतात आणि तुझ्या मताचा विचार करून ते निर्णय बदलतात. मला अगदी निश्चितपणे खूप मोठ्या लोकांनी सांगितलेलं आहे की ज्यांना तू ओळखतेस आणि मला सांगणारे लोक तुला माहिती आहेत. सुप्रिया, तू जर ऐनवेळेला नाही कुठल्याही परिस्थितीत मला भारतीय जनता पक्षाबरोबर जायचं नाही, मी राजकारण सोडून दे, अशी धमकी जर पवारसाहेबांना दिली नसतीस तर सुप्रिया आज महाराष्ट्रामध्ये याच्या आधीच राष्ट्रवादीमधून तू केंद्रात मंत्री झालेली असतीस आणि महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्ष आणि शरद पवारांचा अखंड, कारण मग अजितदादा जाणं बुडणं हे ते वगैरे विषय नंतरचे आहेत, खूप नंतरचे आहेत, ते आलेच नसते. तेव्हाच ते अजितदादा इथे आले असते, तू तिथे गेली असतीस केंद्रामध्ये, सुव्यवस्थित असं हे झालं असतं. हे उद्धवची ही एक मध्ये जी एक डेडलॉक असलेली डेड राजवट झाली, ते ते सगळेच विषय बदलून गेले असते. पवारसाहेब कबूल करून शब्द फिरवतात हा अनुभव तसा नवीन नाही आहे लोकांना, पण यावेळेला ते प्रत्येक वेळेला तुझ्यामुळे अडकले. 4 वेळा पवारसाहेब चर्चा करतात आणि कमिट्स करतात गोष्टी, दोन्ही बाजूने त्या कमिट होतात. आज अमित शहांचा राग जो तुम्हाला दिसतो तो राजकीय राग नाही आहे, तो वैयक्तिक प्रतारणेमधून आलेला राग आहे. आणि तो राग पवारांच्या विषयी वाटायला, तो एक प्रकारचा दुष्टावा वाटायला, वैमनस्य त्यांच्यामधलं वाढवायला तुझा हा आग्रह कारणीभूत झाला की भारतीय जनता पक्षाबरोबर मी जाणार नाही, मी राजकारण सोडीन, जो पवारसाहेबांना सहन न होणारा धक्का होता. एक इमोशनल ब्लॅकमेलिंग मी म्हणेन त्याला, सौम्य शब्दातच म्हणतो, पण इमोशनल. एक बाबा आहेत ना ते तुझे बाप आहे आणि ते तुला मानतात. त्यांच्या आयुष्यामध्ये आता काय राहिलं आहे सुप्रिया? तू आणि तुझं भवितव्य याच्याकरता ते प्रत्येक दिवशी जिद्दीने सकाळी उठतात आणि दुसऱ्या दिवसाची इच्छा करतात, इच्छाशक्तीच्या बळावर असते, सगळ्या आधारांवर मात करून उभे राहतात, ते तुझ्यासाठी राहतात. ही गोष्ट जवळजवळ सगळ्यांनी गृहीत धरलेली आहे की तुझं काहीतरी एक निश्चित असं करिअर कुठेतरी सेट झाल्याशिवाय ती त्यांची अखेरची इच्छा आहे आणि ती पूर्ण करणार ते. ही अपूर्ण इच्छा नाही, पूर्ण करणार. त्याच्याकरता त्यांनी खरं म्हणजे ती व्यूहरचना मोदी शहांबरोबर स्वीकारली होती तुझा विचार करून. आणि तुला कल्पना होती खरं म्हणजे त्यांना 4 वेळा भेटणे इतकं पुढे जाऊच द्यायला नको होतंस तू. मला ही तुझी चूक वाटते सुप्रिया, तू का जाऊ दिलंस त्यांना 4 वेळा भेटायला का दिलंस? तर तुला एवढं ठाम हे होतं का तुला बघायचं होतं की खरंच पवार साहेबांना काय ऑफर करतात, किती मान ठेवतात, त्याच्यातून एक खरंच नवं समीकरण भारतीय जनता पक्ष महाराष्ट्रात पवार साहेबांच्या सोबत जोडू शकतो का, अशी काय टेस्ट घ्यायची होती का तुला? ती घ्यायची गरज नव्हती. तू पवार साहेब यशवंतराव चव्हाणांनंतर एवढा मोठा नेता महाराष्ट्रात नाही झाला, पण एवढा मोठा नेता इतक्या लहान मुलीच्या साठी इतका शब्द फिरवतो, दिलेली प्रॉमिस विसरतो आणि पंगा घेतो. तुला आठवत असेल, तू जर एक विघ्न आणलं नसतंस तर आज वेगळं चित्र असतं, तो भाग वेगळा. पण मग अजितदादांपासून सगळ्यांवर ज्या धाडी पडल्या, गमत अशी की परत मोदी आणि शहांची ही गंमतच आहे की मुळात राग त्यांचा तुझ्यावर आणि पवार साहेबांवर होता, पण धाडी पडल्या अजितदादांवर. 75,000 कोटीचा आरोप झाला अजितदादांवर. ठीक आहे, त्यांना नंतर आतमध्ये घेतलं, लोक त्याचा संबंधही लावतात की आधी धमकी दिली, दुसऱ्याशी घेतलं, त्यामुळे मोदीच संकटात सापडले वगैरे वगैरे, तो भाग वेगळा. पण हे सगळं तुझ्यामुळे घडलं. आता माझी तुला काय मी कोण विनंती करणार? मी काय तुझ्या पक्षाचा कार्यकर्ता नाही, नेता नाही, प्रवक्ता नाही, काहीच नाही, माझा काही संबंधच नाही. मला पवारसाहेबांविषयी असलेलं प्रेम, आस्था आणि इथे तुमचा जितेंद्र आहे, तो जीवलग मित्र आहे माझा. हे दोनच दुवे आहेत. पवारसाहेबांना मी त्या काळात ते असे मोठ्यापासून महानतेकडे जात होते त्यावेळेला मी जवळून पाहिल्यामुळे मला एक आदर आहे. त्यामुळे मला असं वाटतं की तू घे ना भूमिका, तू घे भूमिका. आणि अजितदादा आणि शरद पवार यांना एकटं राहा. आणि ते ती महाआघाडीतून बाहेर पडायचं बरं का. म्हणजे असं नाही मी तुला सांगत आहे की जसं उद्धव गृहीत धरतोय की राज आला तर त्यांनी महायुती सोडायची, भेटायचं नाही, तो आपला कॅफे पण बंद करायचा, चहा पाण्याला सुद्धा कोणी औपचारिक येता कामा नये. No Ashish Shelar, no Darekar, no Eknathji, no Fadnavis at all. नाही यायचं ना त्यांनी, कुणी चहा पण नाही प्यायचा, इथपर्यंत त्याने अटी घातले. पण महायुतीबरोबर जाणं पवारसाहेबांच्या नाही, तुझ्याही हिताचं आहे. हे पवारसाहेबांनी तुला परोपरीने पटवून देण्याचा प्रयत्न केला असं तुमच्याच पक्षातले माझे मित्र सांगतात. आणि अजितदादांनी सुद्धा पवारसाहेबांच्या रागापेक्षा तुझ्या हट्टीपणामुळे पक्ष सोडला आणि वेगळा पक्ष काढला शेवटी त्यांना हवं ते घडवून आणण्याकरता. आणि त्यांनी त्याच्याबाबत एक खुलासा केला ज्याच्याकडे फार लक्ष दिलं नाही. ते म्हणाले की अमित शहांना मी वचन दिलं होतं. ॲक्च्युली त्यांनी नव्हतं दिलं, पवारसाहेबांनी दिलं होतं. पवारसाहेबांनी वचन दिलं होतं की आम्ही तुमच्याबरोबर येतो. अजूनही संधी आहे. तू या दोघांच्या भावांच्या एकत्र येण्याबद्दल स्वागत करतेस, ते होणार का नाही त्याबद्दल मला माहिती आहे काय होणार आहे आणि तुलाही माहिती आहे. पण मग घे ना पुढाकार आणि अजितदादा आणि शरद पवार यांना, पवारसाहेबांना तू एकत्र आणू शकतेस. पण तू तुझी मूळ जी भूमिका आहे की भाजपबरोबर नाही, अरे का तू काय एवढी अशी अगदी सेक्युलर वगैरे वगैरे आणि अशी कट्टर वगैरे वगैरे अशी काही नाही आहे. तुझ्यापेक्षा जितेंद्र जास्त कट्टर आहे सेक्युलरिझम बाबत. तोच सेक्युलर चेहरा आहे तुमचा. तू काय सेक्युलर चेहरा वगैरे नाही आहे. बाबांची मुलगी हाच तुझा चेहरा आहे. तुझी ओळखच मुळात अजूनही बाबांची लाडकी लेक हाच आहे, गैर काही नाही आहे त्याच्यामध्ये. पण तुझी अशी ओळख अजून तू बनवू शकली नाहीस. महाराष्ट्राच्या राजकारणात एवढा उलथापालथ करणारा क्रांतिकारी निर्णय तू घ्यायला लावावास, एवढी तुझी पुण्याई पण नाही बेटा, एवढी पुण्याई पण नाही. तू बापाच्या वडिलांच्या कमाईवर आहेस, राजकीय पुण्याई आहे त्यांची, त्याच्यावर आहेस. त्यामुळे मला असं वाटतं की यांचं अभिनंदन करताना, त्याच्याबद्दल आनंद व्यक्त करताना तू पुढाकार घे. आणि अजितदादा आणि अजितदादा तर तयारच आहेत. अजितदादांचे सगळे नेते आजही तयार आहेत पवारसाहेब जर इकडे येत असतील तर, पण महायुतीबरोबर, भाजपबरोबर. हे सगळं तोडून सोडून मोडून वगैरे नाही.
तू फक्त तुझं हे तथाकथित आणि ते काय कळत नाही, तुझा एकंदर स्वभाव मला माहिती आहे, तुझी जीवनशैली मला माहिती आहे आणि मला असं वाटतं की साधारणतः एक परिवारातल्या तुझ्या लोकांना तुझ्याबद्दल जेवढी माहिती आहे तेवढीच मला पण आहे. तर त्या ह्याच्यामध्ये एवढा तुझा सेक्युलर हट्टीपणा दिसत नाही, म्हणजे तो कुठे बसत नाही त्याच्यामध्ये. तर मग तू पुढाकार घे आणि दोन भावांपेक्षा या काका पुतण्यांमध्ये समझोता घडवून महायुती बळकट करायला ये ना इकडे. उद्या सकाळी तुझ्याकरता केंद्रीय मंत्रिपद आहे आणि तेही तुला ते हवं ते आहे, हेही तुला माहिती आहे. बघ, विचार कर आणि ह्यांचं स्वागत केलं तसं तुझ्या त्याही भूमिकेचं लोक स्वागत करतील, टीका बिका कोणी करणार नाहीत, आनंद होईल. उलट शरद पवारांच्याही लोकांच्या मनामध्ये आज ही सल आहे की अजितदादा नाहीत बरोबर. याचं कारण अजितदादा हे सुप्रिया राष्ट्रवादी काँग्रेसचं नाही, महाराष्ट्राचंही ज्या 5 नेत्यांमध्ये भविष्य सामावलेलं आहे, 5 नेते आहेत महाराष्ट्रात असे की ज्यांच्यात महाराष्ट्राचं भवितव्य आहे, त्याच्यापैकी एक अजितदादा आहे, तू नाही आहेस. या दोघांना एकत्र आणण्याचं काम केलंस तर तेवढ्या एका गोष्टीकरता महाराष्ट्र तुझ्याबद्दल कृतज्ञ राहील. धन्यवाद.